ए मावड्या, कोणत्या हॉटेलवर बसायचं धाब्यावर?
कुठं जायचं सांग.
लय आज एन्जॉय करू लय.
होले एन्जॉय.
हो हो, मस्त एन्जॉय करू.
ओय! या साईडला घ्या, साईडला घ्या, साईडला घ्या. थांबा थांबा.
काय
साहेब, लायसन दाखवा जरा.
कसं लायसन?
अहो, गाडीचं लायसन, तुमच्याकडे लायसन असं ना?
तुला माहिती आहे का मी कोण आहे?
तुम्ही कोण का असा ना, तुम्ही कोण का असा ना, मला लायसन दाखवा.
हा,
एक तर ट्रिपशी चालले, ट्रिपशीची पावती फाडायचे.
तुला माहिती आहे का मी कोण आहे ती? हा, ए सांग रे ह्याला मी कोण आहे ती.
जाऊ द्या ना साहेब, अहो आम्हाला अडवून पुन्हा तुम्हाला पश्चातापाची येईल. कशाला उगाच तुमच्या हाताने पोटावर लात मारून घ्यायला लागलात. आणि हो का साहेब, तुम्हाला माहिती काय कोण आहे ती?
गाडी.
जाऊ द्या ना साहेब, कशाला मॅटर वाढवताय, घ्या ना मिटवून. माहित आहे का तुम्हाला ही कोण आहेत? आणि
दादा, मला काय करायचंय, कोण आहे, काय काय करा यांनी. मी माझं कर्तव्य करतोय. माझ्या कामात तुम्ही अडथळा अजिबात आणू नका. मी जेवढी कागदपत्र सांगितल्यात तेवढी मला दाखवा. तुमचं लायसन दाखवा, तुमची पीयूसी दाखवा, तुमचं सगळं दंड भरा आणि जावा.
तुम्हाला मॅटर वाढवायचा आहे.
काय करायचं मला मॅटर वाढून? माझा फक्त दंड भरा आणि जावा तुम्ही.
तुला वर्दीची लय मस्ती आहे ना, तुझी मस्ती एका मिनिटात उतरवील, सांग त्याला.
जाऊ द्या ना साहेब,
अहो, कसली मस्ती न कसली काय, आम्ही आमचं रोजचं काम करतोय, आम्ही तुमच्यासाठीच आहे, त्याच्यामुळे आम्ही तुमचं काम करतोय. तेवढं आपलं लायसन पावती फाडा आणि जावा निवांत घरी, काय टेन्शन आहे तेव्हा.
तू मला अडून लय मोठी चुकी केली. नाही जर तुझी बदली एका मिनिटात गडचिरोलीला करा ना तर माझं बी नाव बदलून ठेव.
हा, साहेब, तुम्हाला ओळखून काय करायचंय मला? माझं माझं काम करतोय आणि तुम्ही मला गडचिरोलीची भीती दाखविताय. माझी तिकून इकडेच ट्रान्सफर झालेली आहे. मी पहिला गडचिरोलीच होतो, त्यामुळे मला काय वाटत नाही गडचिरोलीचं. तुम्ही आपले काम करा, तुम्ही काय बोलत बसू नका. तुम्हाला पण काम असतील, मला पण काम आहेत. तुम्ही आपलं लायसन दाखवा, पावती फाडा आणि निघून जा.
दिसतंय वाटतंय.
एक मिनिट, हे नवीन आहे, याला अजून माहित नाही.
ट्रिप्सीची पावती फाडा, लायसन दाखवा, चला.
थांब, तुला अजून माहित नाही मी कोण आहे ती.
नाही, तुम्ही करा करा, आम्ही फोन करा, काय हरकत नाही, काय हरकत नाही.
तुला तुला 2 मिनिटात दाखवतो माझा हिसका.
मी माझं काम करतो, मी थोडं काय वाईट केले.
माझी
जाऊ दे, घ्या घे मिटून, कशाला वगैरे का मग नादी लागतोय.
तू मला ओळखत नाही, थांबा. अरे कशाला हाता पाया पडतोय, त्याची लायकी आहे का?
नाही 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 नाही, तुम्ही लायसन दाखवा, बाकी काय तुम्ही करू नका. मला माझं काम करायचंय, मी माझं रोजचं काम करतोय.
हॅलो पप्पा कुठे आहे?
हॅलो, हा ऑफिस मध्येच आहे का रे?
इथं चौकात मला पोलिसांनी अडवलंय.
कोणच्या पोलिसांना अडवलंय? त्यांना नाव सांगा नाही का माझं?
त्याला नाव सांगितलेलं कळलं ना की गाडीत चावी काढून घेतोय.
काय म्हणतोय? चावी काढून घेतली का?
हा तुम्ही या इथं, तुम्ही या इथं, तुम्ही इथं चौकात या.
बर बर, तू हा हा कुठल्या चौकात यायचंय?
इथं पुढला नाही जबरेश्वर चौक.
बर बर बर, थांबतो तिथं, आलो एकाच मिनिटात आलो तिथं.
हा या या.
हा आलो आलो, ठेव.
बोला बोला, काय हरकत नाही, बोला, मी बोलतोय व्यवस्थित, बोला.
कशाला बिनकामाचे मॅटर वाढवताय, माहित आहे कोण आहे?
मागाशी म्हणलं ना, काय करायचंय मला तसे. तुम्ही तुम्हाला कागदपत्र दाखवून जावा.
आलं पप्पा, आला.
या साहेब, नमस्कार.
काय झालं?
काय नाही, साधा विषय, एवढा काय गंभीर नाही. त्यांना फक्त म्हणलं बाबा तुम्ही ट्रिपशी आहे तर पावती फाडा आणि लायसन दाखवा. तर काहीच दाखवायला गेल्यात, म्हणायला लागल्यात तू कोण, मला ओळखतो का, आणि मी हे आहोन, मी त्या आहोन, मी गडचिरोलीला, मला गडचिरोलीची कुठं भीती दाखविता, मी ते कोणाच आलेलो आहे.
म्हणजे गाडीची कागदपत्र नाहीत, पीयूसी नाही, लायसन पण नाही, म्हणून तुम्ही त्याला दंड आकारलाय आणि ते तुम्हाला योग्य वाटतंय.
नाही, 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 हा योग्यच आहे.
मग तुम्हाला योग्य वाटतंय ना, तेच खरं आहे. ए काय म्हणते साहेब, गाडीची कागदपत्र नाहीत, लायसन नाही, पीयूसी नाही, ट्रिपल सीट फिरता आणि बापाला फोन करून बोलत आहे का? हा, अरे गुन्हेगार मोठा असला काय लहान असला काय, कायद्यातून गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो. मग तो पोरगा आमदाराचा असू दे नाहीतर सर्वसाधारण माणसाचा असू दे. हा, मोकळ्यात लोकांचा वेळ वाया घालत आहे. लायसन करता येत नाही का? पीयूसी करता येत नाही का? हा, गाडीला कागदपत्र नाही, तिघ तिघ घेऊन बोंबलत फिरताय. हा काय का साहेब, जे तुम्ही करता ना ते योग्यच करताय.
नाही, मी ते आता फाडणार त्याशिवाय सोडणारच नाही यांना.
नाही नाही, करा योग्य, योग्य तीच कारवाई करा. त्याशिवाय कसं आहे, लोकांना कळणार नाही. नाहीतर कसं होतं, मोठ्याचा माणूस म्हणलं की सोडायचं आणि लहानाचा म्हणलं की अडकून ठेवायचं. हे अजिबात झालं नाही पाहिजे.
नाही नाही नाही,
करा योग्य तीच त्याच्यावरती कारवाई करा.
कायद्या पुढे सगळे सामान आहेत. तुमचं चिरंजीव आहे काय?
कळालं का? तुम्हाला मी सांगतोय, उद्योग करायला शिका. गावात मोकळ्यातच नका शायनिंग करत फिरू.
तुमचं चिरंजीव आहेत काय?
कळालं का? हो हो, आमचा चिरंजीव आहे.
आता काय
घ्या दंड घ्या त्यांच्याकडून.
साहेब, कशाला वडिलाची इज्जत घालीत आहे पब्लिक प्लेस मध्ये? तेवढं आपलं पावत्या बिवत्या दाखवा, लायसन दाखवा, दंड भरा आणि जावा.
साहेब, चुकलं माझं. तुमचा जे काय ऑनलाईन दंड असेल ते मी भरून टाकतो आणि परत इथून पुढं असं होणार नाही.
चालत, असं जागरूक राहा, दरवेळेस चुकू नका, ट्रिपशी जाऊ नका, दंड भरा चुकलं तर, आणि असंच पोलिसांना सहकार्य करत राहा.
हं?
हा चला जाऊ द्या गाडी.
चल.
चावी दिली ना, चावी तिथे. हा बसा रे. अरे किमान पोलिसासमोर तर ट्रिपशी नका बसू. जाऊ दोघं. ए तुझा मागून चालत, पोलिसासमोर ट्रिपशी बसतात. जाऊ द्या, हा जाऊ द्या.